निगरून हत्या केली. ही मुलगी अनुसूचित जाती प्रवर्गातील महार जातीची आहे. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आणि विकृत मानसिकता असलेल्या आरोपीने अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे. या घटनेचा अनुसूचित जाती आयोग म्हणून मी तीव्र शब्दात निषेध निंदा करतो. अशा आरोपीला आता अधिकाऱ्यांच्या बैठकीत D Y S P Shri Patil यांना मी सक्त शब्दात निर्देश दिलेत की कोणत्याही पद्धतीत त्याच्या विरुद्धची चार्जशीट ही कायदेशीर पद्धतीची मदत घेत मजबूत तयार करावी आणि त्या अशा विकृत मनोवृत्तीच्या इस्माला जामीन मिळू नये अशा पद्धतीची देखील सोय करावी. मला खरं तर आश्चर्य वाटतं की मानेकसा गावात राहणारा हा गरीब परिवार, दोन वेळच्या अन्नाचीही भ्रांत असलेला हा परिवार जवळपास चाळीस किलोमीटर अंतरावरून गोरेगाव तालुक्यामध्ये विटाभट्टीवर येऊन आपल्या दोन वेळच्या अन्नाची व्यवस्था व्हावी म्हणून आपल्या मुळाबाळांसकट तो काम करायचा. सतरा वर्षाच्या अशा अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून या शकील मुस्तफा सिद्दीकी नावाच्या आरोपीने असे घृणित कृत्य करताना माणुसकीलाही लाजवण्याचे कृत्य केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर तिच्या पोटात चार ते सात महिन्याचा गर्भ असताना तिला जिवंत जाळून त्यांनी आपल्या विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन केलेलं आहे.
अशा इस्माला, अशा विकृत मनोवृत्तीच्या आरोपीला सुरक्षित समाजाच्या दृष्टीनं समाजात वावरण्याचा कोणताही अधिकार नाही, अशा निष्कर्षाप्रत अनुसूचित जाती जमाती आयोग पोहोचलेला आहे. आणि त्यामुळं अशा आरोपीच्या विरुद्ध आवश्यक त्या कायद्यांच्या सगळ्या पद्धतीची कलमं लावत त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई होईल आणि त्याला कठोर कारवाई कशी करता येईल, कशा पद्धतीची, त्या पद्धतीची देखील व्यवस्था पोलिसांना करण्याचे निर्देश आज मी आजच्या या बैठकीत दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीमध्ये महसूल विभागाचे अधिकारी, जिल्हा महिला बाल कल्याण अधिकारी, पोलीस अधिकारी असे सगळे होते. या तालुक्यामध्ये किती वीटभट्ट्या आहेत त्याची विचारणा मी त्यांना केली. त्यांनी मला सांगितले की पंच्याऐंशी वीटभट्ट्या आहेत. आमगाव तालुक्यामध्ये जवळपास पासष्ट वीटभट्ट्या आहेत. या सगळ्या विटाभट्ट्या ह्या अनधिकृत आहेत. कायद्याच्या कक्षेत राहून पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, महसूल विभाग असेल किंवा मग जिल्हाधिकारी स्वयं स्वतः असतील, त्यांनी या सगळ्या विटाभट्ट्यांची त्यांच्या कायदेशीर कागदपत्रांची तपासणी केली पाहिजे. तशा पद्धतीचा अहवाल पंधरा दिवसात आम्हाला दिला पाहिजे. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी, महिला बाल कल्याण अधिकारी आणि पोलीस अधिकारी या सगळ्यांनी संयुक्त चौकशी करत अशा वीटभट्ट्यांवर काम करणारे जे काही अल्पवयीन कामगार असतील त्याची देखील चौकशी केली पाहिजे आणि तशा पद्धतीचा अहवाल आम्हाला दिला पाहिजे. खरं तर या जिल्ह्यामध्ये किती अल्पवयीन कामगार काम करत आहेत आणि जिल्हा महिला बाल कल्याण अधिकाऱ्यांनी किती सर्वेक्षण केलेलं आहे ते आकडे ते आजच्या बैठकीत मला देऊ शकलेले नाहीत, जे अत्यंत चुकीचं आहे. आणि हा निश्चितपणानं थोडक्या शब्दात सांगायचं तर काम चुकारपणा आहे.
त्यांनी लगेचच येत्या सात दिवसामध्ये त्यांच्याजवळ असलेला सर्वेक्षण अहवाल आयोगापुढे सादर करावा समाज कल्याण सहाय्यक आयुक्तांच्या माध्यमातून, असे मी सहा त्यांना निर्देश दिलेत. आणि जर त्यांनी त्या कामात जर काम चुकारपणा केला तर निश्चितपणाने येत्या काळामध्ये आयोग त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करेल. पोलिसांच्या दृष्टीने त्यांनी प्रथमदृष्ट्या समाधानकारक काम केलेलं आहे, तरी देखील घटना घडल्यावर नऊ तारखेला रावणवाडी पोलीस स्टेशनला पीडितेचे आई वडील रात्री दहा अकराच्या सुमारास गेले असता तिथले जे काही ड्युटी ऑफिसर असतील त्यांनी जर त्यांच्या
सर सर रावणवाडी की गोरेगाव sir? Goregaon police station.
मी बोलल्यावर मग तुम्ही विचारा प्रश्न, काय अडचण नाही. रावणवाडी पोलीस स्टेशनला गेले असता तिथल्या ड्युटी ऑफिसरनी ते प्रकरण गोंदियाकडे वर्ग ते करू शकले असते, परंतु त्यांनी पीडिताच्या आई वडिलांना स्वतः वाट पहा आणि तुम्ही गोंदिया पोलीस स्टेशनला जा अशा पद्धतीची बतावणी केली. हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं त्यांना देखील विचारणा तत्काळ प्रभावाने करावी असे निर्देश मी डीवायएसपी श्री पाटील यांना दिलेले आहेत. या घटनेमध्ये ॲट्रॉसिटीज आहेत, पोक्सो आहे, अशा सगळ्या पद्धतीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. एस डी ओ श्री खंडाईत यांना दूरध्वनीद्वारे पुढच्या तीन कार्यालयीन दिवसामध्ये या परिवाराला जातीचे दाखले पुरवण्याचे सक्त निर्देश मी आजच्या बैठकीत दिलेत आणि ही कास्ट सर्टिफिकेट तत्काळ प्रभावाने त्यांना देण्यात यावी आणि त्याच्या लगेच नंतर पंधरा दिवसात संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पार पाडत समाज कल्याण विभाग सहाय्यक आयुक्तांनी शासनाच्या नियम आणि तरतुदीप्रमाणे या परिवाराला तत्काळ प्रभावाने मदत करावी अशा पद्धतीचे निर्देश मी आजच्या बैठकीत दिलेले आहेत. मी पुनश्च आपल्याला फक्त एक सांगू इच्छितो की एका बौद्ध समाजाच्या अल्पवयीन मुलीवर शकील सिद्दीकी मुस्तफा नावाच्या अडतीस वर्षीय आरोपीने बलात्कार करून तिला जिवंत जाळलेला आहे. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेचा पुन्हा एकदा मी तीव्र शब्दात निंदा करतो आणि अशा आरोपीला समाजाच्या सुरक्षेच्या दृष्टीने भविष्यात त्याला कोणत्या पद्धतीने कायदेशीर मार्गातून त्याच्यावर वचक स्थापत स्थापित करता येईल आणि कठोरातली कठोर कारवाई कशी करता येईल त्यासाठीच आम्ही व्यवस्था तशा पद्धतीच्या उभ्या करू. धन्यवाद.